अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bhaykamp या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, bhaykamp सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित एक भय कादंबरी आभास, प्रकरण 14वे. शंकरराव सकाळी सकाळीच जयदेवांकडे लगबगीने आले होते. आल्या आल्या त्याने अजयचं पत्र जयदेवांपुढे केलं. पत्र वाचून ते जयदेवांनी खाली ठेवलं. असं काहीतरी होणार याची मला अपेक्षा होतीच, ते शांतपणे म्हणाले. तुम्ही निघायची तयारी करा. शंकरराव चकितच झाले. काय म्हणता, तिकडे वाड्यात परत जायचं? हो, माझ्यावर विश्वास ठेवा. अजयनं लिहिलं आहे त्याप्रमाणे तुम्ही सर्वजण निघा. महादेव शास्त्र्यांचा कोणीतरी हस्तक तुमच्यावर नजर ठेवून असणारच. तुमची जाण्याची तयारी सुरू झाली की त्यांच्यापर्यंत शब्द पोहोचेल. त्यांना शंका येता कामा नये की इतर कोणाचा काही हस्तक्षेप होत आहे. ते जितके बेसावध राहतील तेवढं बरं. शंकररावांनाही जयदेवांनी तो दुसरा दरवाजा दाखवला आणि तेही त्या दाराबाहेर पडताच झालेल्या लखलखाटात जयदेवांची भेट पार विसरले. शंकरराव गेल्यावर जयदेवांनी ते नवीन पत्र त्या हिरवट पाषाणाच्या पात्रात सोडताच त्याचेही पापुद्रे निघाले. त्यातला लाल रंगाच्या आकृतीने चितारलेला भाग त्यांनी काढून घेतला. अजयच्या पत्रातला लाल भागही त्यांनी जपून ठेवला होता. हे दोन्ही कागद त्याने एका प्रखर प्रकाशझोतात ठेवले. एका कुलूपबंद कपाटात अनेक प्राचीन दुर्मिळ हस्तलिखित ग्रंथ होते. त्यांच्यातला एक एक काढून त्यात त्यात दाखवलेल्या आकृतींची महादेवशास्त्र्यांच्या आकृतीशी तुलना करीत होते. शेवटी त्यांच्या ध्यानात आलं की महादेवशास्त्र्यांच्या आकृत्या अनेक पदरी आहेत, एकामागून एक अशा त्या सिद्ध केल्या आहेत. त्यांचं निरीक्षण पूर्ण झालं तेव्हा त्यांचा चेहरा विलक्षण गंभीर आणि कठोर झाला होता.
त्या आकृत्या आणि त्यांच्या मागच्या आज्ञा एव्हाना अजय शंकरराव यांच्या मेंदूवर खोलवर कोरल्या गेल्या असणार. त्या पत्राकडे साध्या अनभिज्ञ माणसाने त्याच्यासाठी ती आकृती घडवली गेली असेल तर एक नजर टाकली तरी पुरी होत असे. माणसाच्या मनात प्रवेशाचे अनेक मार्ग आहेत. स्पर्श, ध्वनी, गंध, दृष्टी, जिव्हा हे तर आधी वरवरचे ओबडधोबड आहेत. माणसाला कळायच्या आधी हे प्रवेश झालेले असतात, त्यांची कामे झालेलीही असतात. आता जयदेवांना आधी विरोधाची, मग प्रतिकाराची आणि मग अतिक्रमणाची तयारी करायची होती. ती साधना कठीण आणि दीर्घ होती. इतरांना त्यात काही कुतूहल असण्याचंही कारण नव्हतं. शंकरराव जयदेवांकडे सुरुवातीस गेले तेव्हा त्यांना त्यांच्याबद्दल एवढंच कळलं होतं. गावात आले तर ते या बंगल्यात असतात. त्यांची वेळ झाली की ते चालायला लागतात. दोन लहान बॅगमध्ये कपडे आणि इतर साधनं घेतली की चालले. पुन्हा केव्हा तरी अचानकपणे हजर होणार. इथे असतील तोवर त्यांच्या सल्ल्याचा, मदतीचा लाभ घ्यायचा. शंकररावांनी त्यांना आपली हकीकत सांगितली होती तेव्हा जयदेवांना त्यांच्या आठवणीतील विसंगती जाणवली होती. पण त्यांना प्रत्यक्षात काही धोका नाही हेही त्यांना उमगलं होतं. शंकररावांच्या मानसिक समाधानासाठी त्यांनी एक लहानसा विधी सांगितला होता. पण एक गोष्ट पुन्हा बजावून सांगितली होती, तुमच्यापैकी कोणीही कोणत्याही कामासाठी गावाकडे जायला निघाला तर प्रथम माझी भेट घ्या. आणि अचानक ती वेळ आली होती. सर्व तयारी करून निघायला 2 दिवस तरी लागलेच. शंकररावांच्या मनावर एक विलक्षण दडपण आलं होतं, कारण त्यांना समजत नव्हतं, पण गावाकडे जायची ही कल्पनाच त्यांना असह्य होत होती आणि त्याचबरोबर त्यात एक अपरिहार्यताही जाणवत होती. ज्या गाडीने अजय आला त्याच गाडीने ते चौघेही आले. मात्र स्टेशनवर त्यांनी टांगा केला आणि अर्ध्या तासात ते वाड्याच्या प्रचंड दारासमोर येऊन पोहोचले. पुन्हा कधीही या वास्तूत पाय टाकायचा नाही असा निर्धार करून त्यांनी गाव सोडला होता. दिंडी दरवाजातून आधी विजय, मग त्याची आई आणि मग शंकरराव आणि त्यांच्या पत्नी असेही एकामागून एक आत आले. त्यांच्या मागे ती दिंडी बंद झाली. त्यांच्या येण्याची खबर वाड्यावर आधीच पोचलेली दिसत होती, कारण ज्या गड्याने दिंडी दरवाजा बंद केला तोच पुढे होत म्हणाला, सामान राहू द्या इथेच, वर मालक तुमची वाट पाहत आहेत, त्यांना आधी भेटायला चला.
वास्तविक शंकरराव आणि त्यांची पत्नी प्रवासाने थकून गेले होते. त्यांना शांतपणे पडून राहायचं होतं. पण या वाड्यात स्वतःच्या इच्छेला फारशी किंमत नव्हती. जुन्या आठवणी जागत होत्या. येथे येण्यात आपण फार मोठी चूक केली हे त्यांना आता उमगलं होतं. त्यांना स्वतःबद्दल आणि पत्नीबद्दल फारशी चिंता नव्हती. त्यांचं आयुष्य आता संपत आलं होतं. पण अजय, त्याची पत्नी आणि विजय त्यांची आशेची उमेदीची वर्षे पुढेच होती. त्या तिघांबद्दल त्यांना विलक्षण खेद होत होता. ते सर्वजण वरच्या खोलीत पोचले. आजोबा पलंगावर भिंतीला टेकून बसले होते. चौघेही पलंगापाशी उभे होते.
आलात का? आलात का? छान छान,
आजोबा म्हणाले.
काय म्हणते सुनबाई, बरी आहे ना प्रकृती? ही नातसून आणि हा आमचा पंतू काय? वा वा, तुम्हाला आज पाहायचं होतं. दमला असाल हं? गडी तुम्हाला खोली दाखवेल, तिथं चहा करायचं काहीतरी देईल, तुम्ही जा. शंकर, तू जरा 5 मिनिटं थांब, तुझ्याशी काही बोलायचं आहे.
बाकीचे गेले. शंकरराव पलंगाच्या कडेवर बसले. आजोबा त्यांच्याकडे टक लावून पाहत होते.
तुझ्यात बदल झाला आहे शंकर,
ते शेवटी म्हणाले.
पूर्वी माझ्यासमोर आलास की चळाचळा कापायला लागायचास, असा शांत थंड कधी बसलेला आठवत नाहीस.
आता कशासाठी भ्यायचं? शंकरराव म्हणाले.
चुप, तुला त्यातलं काय कळतंय? हा थंडपणा एखाद्या पोलादी भिंतीसारखा वाटतो, फक्त वर मखमल पसरलेली आहे. नाही, तुझ्यात बदल झालेला आहे. तू काय करत होता सांग.
शंकररावांच्या तोंडून घडाघडा शब्द यायला लागले. जणू त्यांच्या इच्छेचा प्रश्नच नव्हता. पण त्यांच्या तोंडून जयदेवांच्या नावाचा उल्लेखही आला नाही. आजोबांचं समाधान झालेलं दिसत नाही. ते स्वतःशी मान हलवत होते.
तू आणि तो तुझा मुलगा अजय, दोघांच्यात मला काहीतरी फरक जाणवतो आहे.
ठीक आहे, ठीक आहे, तू गेलास तरी चालेल. शंकररावांना अर्थात वाड्यातले सर्व मार्ग परिचित होते. त्यांना त्यांचीच आधीची खोली दिली होती. ते खोलीत पोहोचले तेव्हा तिथे अजयही होता. त्याचा चेहरा ओढलेला दिसत होता. शंकररावांना त्याच्याशी खूप बोलायचं होतं, पण विजय, पत्नी आणि सून यांच्यासमोर नाही. त्यांना केवळ शंका होती, खरा प्रकार माहीत नव्हता. चहा झाल्यावर ते दोघं खाली आले. मागच्या अंगणात आले. काही जुनी झाडं सोडली तर सर्वत्र धूळ, दगड, रेती होती. उजव्या हाताला ती पडळ होती. तिथेच जवळजवळ 50 वर्षांपूर्वी अजयच्या काकांना तो अपघात झाला होता. अजूनही त्या बैठ्या इमारतीभोवती एक भयाचं आवरण होतं. स्वतःचं रहस्य घेऊन ती बसली होती. इतरांना प्रवेशाचं आव्हान देत होती. अजय गेले 3-4 दिवस त्याला दिलेल्या खोलीबाहेर पडला नव्हता. त्याला त्या वाड्याची पुरी पुरी माहिती होती. एकट्याने काहीही करायची, कुठेही जायची त्याची तयारी नव्हती. एक प्रकारच्या आगतिकपणाने तो आलेल्या परिस्थितीला शरण गेला होता. ते तरी त्याला धीर कशाच्या आधारावर कोणत्या शब्दात देणार? रात्रीची जेवणं झाली. 10-10:30 वाजता महादेवशास्त्र्यांचा निरोप आला की त्यांना शंकरराव आणि अजय यांच्याशी बोलायचं आहे. ते दोघं आज्ञाधारकपणे त्यांच्या खोलीत गेले. महादेवशास्त्र्यांच्यात झालेला बदल आश्चर्यकारक होता. दिवसा त्यांच्यात दिसला मलूलपणा गेला होता. त्यांचं शरीर एक प्रकारच्या आंतरिक शक्तीने रसरसून आलं होतं. चेहरा तसाच फिक्कट होता, पण डोळे असे चकचकत होते. ते बोलले तेव्हा त्यांचा आवाज उग्र मगरूर होता. त्यात भावनेचा लवलेशही नव्हता. तुम्हा दोघांना इथे कशासाठी बोलावलं आहे याची तुम्हाला कल्पना असेल किंवा नसेल, नसली तर सांगतो. अजय, तुझ्या मुलात विजयमध्ये मला स्वारस्य आहे. आपल्या वंशात एक पुरातन स्रोत आहे, एक प्राचीन वारसा चालत आलेला आहे. माझ्या नंतरही तो तसाच चालत राहिला पाहिजे. माझ्या मागे तो नष्ट होता कामा नये. 50 वर्षांपूर्वी मी माझ्या थोरल्या मुलाला पुरुषोत्तमला घडवण्याचा एक प्रयोग केला, पण त्यात काहीतरी चूक झाली. ग्रह नक्षत्रे योग्य स्थानी नसतील किंवा पुरुषोत्तमची वेळ आली नसेल किंवा त्याच्यात काहीतरी उणं असेल. काहीही असो, प्रयोग फसला.
त्याचा परिणाम फार फार भयंकर झाला. पुरुषोत्तमला त्यात मृत्यू आला. त्याने शरीर तर गमावलंच, मनही गमावलं. त्याची अवस्था त्या त्या त्रिशंकूसारखी झाली. माझ्या मंत्रांनी तो अर्धवट बांधलेला असतानाच आता त्याचं आयुष्य संपलं. पण अस्मितेचा काही भाग बाहेर राहिल्याने तो हे जग सोडू शकत नाही. एक प्रकारच्या अर्धवट काठाकाठावरच्या जगात तो वावरत आहे. आता गडी माणसांनाही तो दिसला आहे. अडाणी लोक त्याला भूतयोनी म्हणतात आणि मीही त्याला काही मदत करू शकत नाही. असो, हा जुना इतिहास झाला. चुका या होणारच. शहाणा माणूस चुकांपासून शिकतो. मी शिकलो आहे. आता नव्या प्रयोगात ती चूक होऊ देणार नाही मी. हो, नवा प्रयोग होणार आहे. मला योग्य असा माझा वंशज मिळाला आहे, विजय. आता तो वाड्यात आलाच आहे. आता त्याला मी माझ्या तालमीत तयार करणार आहे, कारण त्याच्यात आवश्यक ते सर्व गुण आहेत. हा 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 हा. रागाने उठले अजयकडे पाहत ते म्हणाले, अजय, कोणताही अविचार करू नकोस. इथे सर्वत्र माझा अधिकार आहे, माझा. वाटलं तर तुझ्या वडिलांना विचार. उद्या रात्री तुमच्या सर्वांच्या देखत मी त्याचा पहिला विधी करणार आहे. मग तुम्ही सर्व इथून जाऊ शकता. विजयला गावाकडे पंजोबांच्या घरी ठेवलं आहे एवढं तुमच्या लक्षात राहील. तुम्हाला इतर काही आठवणार नाही. तुम्हाला तुमची खात्री असेल की विजय इकडे अगदी मजेत आहे. तुम्हाला खंत वाटणार नाही, वाईट वाटणार नाही. तुम्ही जा. ते एका करड्या आज्ञेसरशी ते दोघं उठले. खोलीत आल्यावर विजय झोपल्यावर त्याच्या आईला आणि त्याच्या आजीला त्यांनी खरा प्रकार सांगितला. विजयची आई हताश होऊन गप्प बसली होती. अजयची आई मात्र अजयला आणि शंकररावांना नाना प्रकाराने दोष देत होती. ती बिचारी त्या वाड्यात एक दिवसही राहिलेली नव्हती. तिला खऱ्या प्रकाराची काहीच कल्पना नव्हती. जमेल तेवढ्या शांतपणे शंकररावांनी तिची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण ती रागावून म्हणाली, तुम्ही जर असे भेकडासारखे चुप बसणार असाल तर मीच उद्या हे कोण तुमचे वडील महादेवशास्त्री आहेत त्यांना भेटते.
ती रागावून विजयजवळ जाऊन झोपली. ती रात्र सर्वांनाच अस्वस्थ अशी गेली. सकाळचा चहा स्नान होताच आशा खोली बाहेर पडली. तिला वाटलं होतं आदल्या दिवशी ती आजोबांची खोली तिला सहज सापडेल. तिच्या खोलीच्या खिडकीतून तिला स्वच्छ सूर्यप्रकाश दिसला होता. पण खोलीबाहेरच्या बोळात चार पावलं टाकताच हवा एकदम गार कुंद वादळी पावसाची वाटायला लागली. साधारण अंदाजाने ती वळून आली आणि तिने तिला आजोबांची वाटत असल्या खोलीचं दार उघडलं. पण खोली अंधारलेली होती. समोरच्या भिंतीत खिडक्या होत्या, पण त्या धूळ कोळीष्टकाने माखल्या होत्या. खोलीत खूप जुनं सामान होतं. सर्वत्र धूळ होती. कोपऱ्या कोपऱ्यातून कोळीष्टकांचे मोठमोठे जाडजाड पदर लोंबत होते. कोपऱ्यात एक खूप जुनी जीर्ण-शीर्ण गादी होती. तीही धुळीने माखलेली होती. पण त्या कोळीष्टकात पार गुरफटून गेलं काहीतरी उठून बसायची खटपट करत होतं. तोंडावर हात ठेवून वर येणारी किंकाळी दाबत ती मागे सरली. तिने खोलीचं दार कसं तरी लावून घेतलं. आणखी एक वळण घेऊन ती थांबली. आता तिला खात्री वाटत होती, पण खोलीच्या कडीवर हात ठेवून ती जराशी थांबली. अनुभवाने शहाणपण शिकत होती ती. एकाएकी खोलीतून आवाज यायला लागले. दोन अवजड शरीरांचे प्राणी एकमेकावर आपटत होते. रेकण्याचे, कुंथण्याचे, हंबरण्याचे आवाज येत होते. ती घाईघाईने दारापासून मागे सरली. पुढे आणखी अंधार होता. भिंती घडीव दगडाच्या होत्या, पण ओल्या शेवाळाने बुरसटलेल्या होत्या. पुढच्या दारापाशी ती थांबली. तिची छाती आता धडधड करायला लागली होती. खोलीच्या दाराच्या मागून जवळूनच आवाज आला, कोण? आशा का? ये ये ना, उघडदार. मी पुरुषोत्तम आहे. कितीतरी दिवस इथे थांबलेलो आहे मी. असला घाणेरडा आवाज 12-13 वर्षांच्या मुलाच्या आवाजासारखा वाटत होता. पण असलं पोर कोणाला आवडेल? ती रडायला लागली होती. तिने पराभव स्वीकारला होता. ती मागे फिरली. शंका एवढीच होती, या भूलभुलैयात तिला तिची खोली तरी सापडेल का आता? का ती अशीच या विलक्षण जुन्या खोल्यांच्या रांगांतून भटकत राहणार? पण जणू तिची माघार हाच संकेत होता. ती माघारी फिरताच प्रकाश सुधारला. नजर साफ झाली. एक वळण घेताच तिला अजय विजयची जोडी दिसली. धावत धावतच येऊन ती त्या दोघांना बिलगली. वास्तविक काहीही दृश्यबंधनं नव्हती, तरी त्या चौघांना हातपाय जखडल्यासारखे वाटत होते. प्रतिकारच काय, प्रतिकाराचा विचार सुद्धा अशक्य होता. सर्वनाशी संकट कोसळणार आहे हे माहीत असूनही ते नुसतं थांबून वाट पाहत होते.
त्या दुपारी आणि संध्याकाळी त्यांच्या आजोबांची गाठच पडली नाही. त्यांच्या समोर सुग्रास अन्नांची ताटं येत होती, पण घशाखाली एक घासही उतरत नव्हता. जे काही बोलण्यासारखं होतं ते बोलून झालं होतं. आता ते सर्वजण केवळ त्या घटकेची प्रतीक्षा करत होते. रात्री 10 वाजता त्यांना महादेव शास्त्र्यांचं बोलावणं आलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.